संस्कृती झोपली का?
अरे बाप्पा.
झोपला. ये ये घे, ये घे.
काय म्हणलं, तू का घेतली का?
ये घे, ये घे.
जेवढं खायचं तेवढं.
ए बाबा, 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 बाबा. ए पंगे, पंगे, पंगे.
बाबा, तिच्या हातात दे सगळं.
ती अंडी आहे, ती अंडी खाऊ आहे त्याच्यामध्ये पण. संस्कृती ये. काय का आतमध्ये बघ काय.
बाप रे, काय का आणलं रे अंकलने? हा? म्हणणं म्हणजे ना, मला काय करायचं? मी का तुझा ड्रेस लेणार आहे? हा? मी तुझा ड्रेस लेणार आहे? मी नाही देत म्हण. काढ बरं काय. नाही, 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 नाही. मग मी तू ठुली तर मी घेणार.
होय नाही.
तू ठुली, तू ठुली तर मी घेणार. तू ठुली तर मी घेणार. हा.
काय मध्ये काढून?
काय आहे मला दाखव काढून पहिलं. मग काढ. मग बघू दे मला काय आहे. मला बघू दे ना, तू बघ. काय म्हणला? मला बघू दे ना, तू बघ. इथं बघ.
काय काढला तुझ्या हाताला?
अरे बापरे.
अंकिता, घे, किती नव्हती?
अरे हे काय? अरे बापरे, जीन्स, ड्रेस, बापरे. अरे वा वा वा. आहा. काय ड्रेस भारी आहे ग. वा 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 वा. काढू, काढू. माझा आहे. अजून कुणाचं आहे? वा आई, आपण हे बघितलेलं की आहे. आपण हे बघितलेलं की हे माझा ना? तुझा आहे. बापरे, काय छान दिसते का ते. आणि हे काय आहे? अरे, पर्स पण आहे छोटासा. अरे, आणि काय? अरे, अरे, जॅकेट नाही, जॅकेट होते केला. नाही. नाही.
चांगलं आहे का? चांगलं आहे का? छान आहे? घाल बरं एक. घाल. मम्मीला बरं, मम्मी मला घाल.
जॅकेट दिसणार.
बरे
हेच होतं की.
खाली मण्या होते की.
मण्या होते की लोणचं?
हेच होतं, हेच होतं. ये.
वरून जॅकेट होतं आणि
हा, वरून दिसला पाहिजे.
दुसरंच आणलं वाटतं.
नाही, हेच होतं, हेच पाठवलेलं होतं.
मण्या तर आहे, मण्या.
ते ह्याचं होतं ते.
हे कोणाला कोणाला आणलंय?
पिवळवाला झाला.
हे कोणाला आणलंय?
लाल होतं, लाल मध्ये.
ते घरचं आहे.
हे नको.
हे घरचं आहे.
घाल बरं आता, एक एक घालून दाखव बरं आम्हाला. एक एक घालून दाखव बरं. पर्स आहे बाबा तुझा छोटासा, पैसे ठेवती का? मग काय ठेवते?
कुठे घेऊन जाते? कुठे घेऊन जाते? पैसे द्या, ठेवते म्हणा. माझी टोपी.
नाही, मला येते ना, मी घालतो.
ये, तुला घालतो इकडे. इकडे घालतो.
लाल ड्रेस होता. हे आहे.
येतो का?
मी घालतो, थांब, मी घालतो. हे बघ, हे बघ पिल्लू, हे बघ पिल्लू. थांब, तुला घालतो.
मग करायला पाहिजे.
थांब की. छान, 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 छान.
छान आहे.
अरे, एक हे.
इकडं बघ, इकडं. हा.
अरे वा वा, छान, छान, छान.
इकडं बघ पिले.
आईला दाखव, आईला दाखव.
पिले, माझ्याकडे बघ. अगं, छान वाटायचं माझ्या बाहेर. हे सोपं आहे. ते गरारा आहे म्हणा. ए, आई, हे बघ.